राज्याच्या विशेष सुरक्षा विभागाचे माजी विशेष पोलीस महानिरीक्षक अंकुश शिंदे यांच्या स्वेच्छानिवृत्तीपर नाशिक या ठिकाणी नुकताच कृतज्ञता सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अवयवदान चळवळीचे कार्यकर्ते प्राध्यापक अशोक सोनवणे, मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर संजय सोनवणे, फ्रान्सचे संचालक रतन लत, सुरेश पाटील, नंदिनी अंकुश शिंदे, आनंद वाघ, ॲडव्होकेट भगीरथ शिंदे, मान्यवर, त्याचबरोबर शहरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी अंकुश शिंदे यांनी सांगितलं की नाशिकमध्ये पोलीस आयुक्तपदी कार्यरत असताना चौक सभा, गुन्हेगार सुधार योजना अशा विविध विषयांवर भर देऊन शहरातील आणि जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्था व्यवस्थित राहावा यावर भर दिला. नाशिक जिल्ह्यातील लोकांनी सुद्धा यांना भरभरून प्रेम दिलं. सोहळ्याला यशस्वी करण्यासाठी निवृत्त सहाय्यक आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे, डॉक्टर वसंत ढिकले, किरण चव्हाण, राजेंद्र पवार, किरण भालेराव त्याचबरोबर इतर मान्यवरांनी परिश्रम घेतले.
आपल्या आपण सगळे चर्चा करतो नक्षलवाद, आदिवासी मुलांच्या संदर्भामध्ये काय करता येईल. सर जेव्हा तिकडे गडचिरोली, गोंदिया वगैरे त्या भागात होते तेव्हा त्यांनी यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या मदतीने पोलीस स्टेशनमध्ये आमच्या यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे लर्निंग सेंटर सुरू केले आणि तेथे या आदिवासी मुलांना जे नक्षलाच्या संपर्कात येऊन प्रभावाखाली येऊन त्या चळवळीमध्ये जाण्याच्या ऐवजी ते पोलीस स्टेशनमध्ये येऊन ते ग्रॅज्युएट झाले. विद्यापीठाच्या मदतीने पोलीस स्टेशनमध्ये आमच्या यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे लर्निंग सेंटर.
विचार असं नाही, पण एक आव्हान होतं माझ्यासाठी म्हणू शकतो आपण की आपण एका पोलीस अधिकाऱ्याशी लग्न करतो तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक अडचणींना आपण सामोरं जायचं ही मोठी ताकद माझ्या वडिलांनी मला दिलेली होती आणि ती देण माझ्याकडे असल्यामुळे मी ते हे सगळं निभावून नेऊ शकले असं मला वाटतं.
मी इथं रिटायर झालो नाही, मी VRS घेऊन दुसऱ्या ठिकाणी रिटायर झालेलो आहे, तरीसुद्धा मी नाशिकमध्ये ह्या कार्यक्रमाला उपस्थित आहे. तर असा हा माझ्या आयुष्यामध्ये तरी मी अटेंड केलेला पहिलाच प्रसंग आहे. कदाचित तुमच्या आयुष्यामध्ये सुद्धा हा असा गेलेल्या ऑफिसरचा सत्कार करण्याचा कार्यक्रम हा पहिलाच असावा. प्रथम मी नाशिककरांचे आभार मानतो की तुमच्या सर्वांमुळे मला येथे आयुक्त म्हणून चांगले काम करण्याची संधी मिळाली. मी म्हणजे माझं काम करण्याची पद्धत अशी, मी जरी शासकीय अधिकारी आणि विशेषतः पोलीस खात्यामध्ये काम केलेलं असलं तरी आपण ज्या पार्श्वभूमीवरून आलेलो आहोत ते पार्श्वभूमीचा नेहमी आपल्या डोक्यामध्ये विचार असायला पाहिजे आणि तशाच प्रकारची भूमिका माझे काम करताना होती.